नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये तुमचं.
बरं, ओके. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही लवकर उठलेलो आहोत. केस वगैरे सगळ्यांनी धुतलेली आहे, कारण का काल आम्ही पोपटी केली त्यामुळे सगळा धूर केसामध्ये वगैरे गेला होता, म्हणून मस्त हेअर वॉश केलेला आहे. आमच्या ओवीने सुद्धा हेअरबँड लावलेला आहे, नवीन रेडी झालेले आहे. आता जाते ओवी मामासोबत मार्केटला, दूध आणायचं आहे.
दूध आणला.
परत आणायचं आहे ना?
हम्म.
हा, परत आणायला चाललेलो आहोत. आणि दीदी बनवतोय आता नाश्ता आम्हाला. आज कांदे पोहे बनवतोय सकाळ सकाळ. आणि ओवीचे आज आम्हाला प्रोजेक्ट बनवायचे आहे, आज ती रात्री जाणार आहे, है ना?
आणि हे बघा माझं ब्रेसलेटचं कलेक्शन.
ओके, तिच्या ब्रेसलेटचं कलेक्शन तुम्हाला दाखवते. डब्बा आहे का सेपरेट? अरे वा.
हा वाला मावशीने आणलेला, नाही सॉरी चाचीने आणलेला.
ओके
हा वाला पालीमधून नाही, हा वाला मम्मीने दिला, हा वाला पालीतून घेतलेला आणि हा वाला जो आहे तो चाचीने दिलेला.
ओके तर ओवीला ब्रेसलेट घालायला खूप जास्त आवडतं, त्यामुळे ती कुठेही गेली तरी पहिले ती ब्रेसलेटच घेते, तिला आवडतं हातामध्ये असं घालायला.
माझ्याकडे अजून खूप सारे आहेत, पण आता चारच आणले.
ओके, तर आता आम्हाला प्रोजेक्ट बनवायचे आहेत की नाही?
हा
कोणाचे प्रोजेक्ट आहेत? करणार कोण? हा, असं आहे ते ओवीचे प्रोजेक्ट. पण मामाने आता मावशीला बसवणार आहे प्रोजेक्ट करण्यासाठी.
की बघ ना मग किती छोटी.
एक बनवलेला आहे प्रोजेक्ट, तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवते. आणि अजून एक बनवायचं आहे, काहीतरी भांडी वगैरे क्लेची काहीतरी बनवायची आहेत. आम्ही पण नाही कधी बनवला, तिच्या निमित्ताने आज तिला एक बनवलेला आहे, मंगळसूत्र बनवलेलं आहे क्ले पासून, तुम्हाला थोड्या वेळात दाखवते.
एक तो मंगळसूत्र म्हणून, जसं की मी सांगितलं होतं.
ओके, तर आता जाते मी थोड्या वेळात मार्केटला आणि मग आल्यानंतर नाश्ता वगैरे करू आणि मग तिच्या प्रोजेक्टला सुरुवात करू, कारण का ती रात्री जाणार आहे जेवल्यानंतर. मग आज जेवढं होईल मला पॉसिबल तेवढं करणार, कारण का प्रीतला पण आजच लास्ट डे सुट्टी आहे, उद्यापासून त्याचं सुद्धा ऑफिस आहे. दोन दिवस त्यांनी सुट्टी घेतली होती, कारण आमची ॲनिव्हर्सरी सुद्धा होती, लग्न होतं माझ्या फ्रेंडचं, आणि दीदी आणि भाऊ सुद्धा घरी आले होते. मग आता लागू थोड्या वेळात ओवीच्या प्रोजेक्टला. आणि इकडे कांदे पोहे चालू आहेत, पण कांदे पोहे बनवण्याची वेगळी पद्धत आहे दीदीची. दीदी तिच्या पद्धतीने बनवते कांदे पोहे, पण ते मस्त होतात. ती बटाट वगैरे टाकते त्याच्यामध्ये, टोमॅटो नाही टाकत ती. तुम्हाला मी दाखवते, पण तिची टेस्ट एक नंबर लागते. मम्मी सुद्धा आहे, पण दीदी आमच्याकडे आलं दीदीच जेवण बनवते सगळं.
आवडतं मला जेवण करायला.
दीदीला आवडतं जेवण करायला, आम्हाला दीदीच्या हातचं खायला आवडतं, ती मस्त बनवते. आता एवढे पंधरा सोळा वर्ष झाली अनुभव, एवढ्या वर्ष जेवण करते.
हो.
मी आता दोन वर्ष झाले करायला लागले. आणि आपले कांदे पोहे रेडी झालेले आहेत, ओलं खोबरं टाकलेलं आहे, वरून पकड दे रे दीदीला. आणि इकडं प्रीतचं काहीतरी नळाचं काहीतरी गरम करतोय तो. गरमागरम कांदे पोहे खायला या, सकाळचा नाश्ता दीदीने बनवलेला आहे स्पेशल.
आणि आता आम्ही बसलो ओवीचे प्रोजेक्ट करण्यासाठी. तर तिचा पहिला प्रोजेक्ट आम्हाला करायचा आहे म्हणजे फेमस, काय बोलतात त्याला प्रीत, ट्रॅडिशनल रेसिपीचा मोल्ड, म्हणजे साचा बनवायचा आहे आपल्याला.
ट्रॅडिशनल रेसिपीचा मोल्ड. पास्ता.
म्हणजे आपला मोदकांचा साचा बोलू शकता किंवा अजून कसा साचा असतो, करंजीचा साचा असतो, शंकरपाळ्याचा साचा असतो, पण फेमस पाहिजे असं आहे ना प्रीत. तर आम्ही मोदकांचा साचा बनवलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. मोदक तर बनवलेला आहे, पण त्याचा साचा आणि ते पण क्लेमध्ये कसं बनवणार, आणि म्हणून प्रीतनी प्रयत्न केलेला आहे. बघूया, तुम्हाला दाखवतो मी.
तर आता आम्ही प्रोजेक्ट बनवायला घेतलाय.
ओके, प्रोजेक्ट बनवतोय मामा एकटा. ही इकडे तिकडे फिरते, खेळते, गार्डन मध्ये जातोय,
नाही, मी आता टीचरला कॉल केलता की का बनवायचे, कसं बनवायचं.
पण बनवतोय कोण? म्हणजे कसं आहे, आता उद्या स्कूल आहे ना, तर म्हणजे क्रिसमसची सुट्टी चालू आहे, पण त्या सुट्टीमध्ये काय आठवण नसतं, पण उद्या स्कूल असेल आणि आदल्या दिवशी घाई, प्रोजेक्ट झाले ना, हे झाले ना, असं असतं आमचं.
उद्या स्कूल नाहीये.
हो, आणि सगळे मुलांचे सगळे प्रोजेक्ट त्यांच्या पॅरेंट्सनाच करावे लागतं.
त्याच्या
म्हणजे पॅरेंट्सना टेन्शन असतं या गोष्टीचं की प्रोजेक्ट कधी होणार काय है ना. आता पता काय नाही, फक्त आम्हाला बनवून द्या की झालं, असं आहे. काय इथं हिचे बहुतेक तरी प्रोजेक्ट आम्ही करतो, मामा आणि मावशीला बसून बघ लाडीगुडी लावून पप्पी पप्पी देऊन
मला तर असं वाटतं ना, ऐक, एक प्रोजेक्ट मी केला मराठीचा, तर जगन्नाथचा कोलाज वर्क करायचा होता.
बस एक एकच केला प्रोजेक्ट आहे, बाकी सगळे आम्हीच केले. तर असं आहे. आणि इकडे दोन्ही जावयांना दिलंय सूप. कसलं? चिकन सूप किंवा नॉनव्हेजचं सूप आहे.
पाया सूप.
मी मी बाबांना सांगितलेलं, त्याने बनवलं नसता.
पाय पाया हो ग बाय.
चिकनचं सूप.
चिकनचं सूप दिलंय प्रीतला आणि भाऊंना. आम्हाला नाही आवडणार. आणि आता वाजलेत बारा, जेवण ऑलमोस्ट सगळं रेडी आहे. हे सूप पितत आम्ही बघतोय, कारण का आम्हाला नाही आवडत सूप. आणि इकडे ओवी बसले, काय करू नको, मामा करेल आल्यावर. आई पप्पा आहेत तिकडे, जेवणाची तयारी. आज दोन्ही पोरींना आराम है ना.
शेंगा खायच्या आहेत.
हम्म, फक्त खायचंच. आणि आता मम्मीची बारी, मम्मी सुद्धा प्यायला बसले, म्हणजे खायला बसले सूप. आणि इकडे मॅडम खेळतायत. ते मामाच्या कामाचं आहे ते, ते मशीन मध्ये काम करतो, आवाज येऊ नये ना जास्त, म्हणून ते कानामध्ये लावून ठेवायचं.
इयर प्लग.
तुमचा आवाज येते मग?
छोट्या मुलांसाठी नाहीये, छोट्या मुलांसाठी नाहीये ते.
आवाज येते अजून पण.
अरे मशीनीचा आवाज येणार, आता एवढा आवाज आहे का?
म्हणजे सांगते.
कंपनीत गेल्यावर पप्पा लावतो बापा मामा.
हम्म हम्म.
आता
आणि मामाला बसवलंय प्रोजेक्ट करायला. मामा बनवतोय मोदकांचा साचा.
हा मोदक आणि हे त्याचं सातशा.
काय हा मोदक आहे आणि त्याचे साचे बनवलेत.
हे बघा, आणि हाय
असा साचा बनवलेला आहे, मोदकांचा साचा रेडी. आणि हा आहे मंगळसूत्र, हा सुद्धा क्ले पासून बनवलेला आहे. जवळ दे. फेमस ज्वेलरी म्हणजे दागिना बनवायचा होता म्हणून आम्ही मंगळसूत्र बनवलं क्ले पासून. पिवळा कलर घेतले, काळा कलर, ट्रॅडिशनल तेच बोलले ना मी.
ट्रेडिशनल फेमस
तर मस्त बनवलेलं आहे. आता नाव टाकायचं आहे ओवीचं, मी लिहिले तरी पण.
नाव टाकलेलं आहे पेन्सिल.
आणि मंगळसूत्र असं नाव लिहायचं की हा
आणि हे आणि हे मावशी मेकअपचा आहे बरे.
ओके, तर हा एक प्रोजेक्ट रेडी झाला. मोदकांचा साचा सुद्धा रेडी झालेला आहे. दाखव रे मामा. हा, खुलजा सिम सिम. <laughs> साचा रेडी आमचा मोदकांचा. ही मामाची आयडिया होती. झाले दोन. आता तिसरा काय आहे?
तिसरा आहे.
रेडीच आहे तिसरा पण. <laughs>
नमस्कार मंडळी, झाली सकाळ?
नमस्कार. येस, थोडा वेळ आज झोपलेलो. खूप दिवसांनी दुपारी झोपलो मी.
क्या बात आहे.
या यांच्यासोबत बसायला गेलो तर आई पण झोपली आणि त्याच्यावर मला पण झोपवली आणि दीदी उठली. तर चहा घेते मी. चहा आणि ब्रेडला तूप लावलंय, तर बरं वाटते.
छान.
उठल्यानंतर गरम गरम चहा प्यायला. माझा घसा थोडा जड झालाय. आणि ह्यांचा तुमचा दोघांचा आवाज किती होता? काय झाडांना झाडांना काहीतरी खत घालत होता तुम्ही.
आम्ही काम करत होतो, काम.
तुमच्या बेडरूम मध्ये मला आवाज येत होता,
आम्ही आम्ही तळ्यावर गेलेलो का नाही? तळ्यावर कोण कोण गेलेलं?
मला समजलं.
काय आणलं तळ्यावरून का आपण?
माती वगैरे घेऊन आलात काहीतरी.
काळी माती आणली.
पण सांगितलं मम्मी.
मला माहितच नाही का, मी तुला बोललो नको जाऊ ना.
मम्मी आता
तर आम्ही गेलो.
आता मम्मी कुठे आली? मम्मी आता उठते.
लवकर आटोपा, जरा फिरून येऊ चला.
मला तर कंटाळा येते जायला.
हम्म?
फिरायला जायचं? कुठे आली फिरायला?
प्रोजेक्ट कर पहिले, शेवटचे एक दोन राहिलेत ते, मग फिरायला जा.
गाडी बाहेर काढू शकत नाही,
ट्रॅव्हल करूया, नंतर जाऊया.
गाडी बाहेर जायची नाही आता, ट्रॅफिक खूप आहे.
ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक आहे म्हणून.
न्यू इयरची खूप ट्रॅफिक झालंय.
अरे पहाडीवर बोललो, डोंगरावर जायचं बोललो.
<laughs> डोंगरा नाही टाकत.
मामा आणि शुभला
चला आपण ए डॅमवर जायचं काय आपण? इकडे अलिबागला डॅमवर जायचं कुठे?
अलिबागला कुठे डॅम आहे? तुमची वाट बघते कधीची. बाबा वडापाव घेऊन येतात. झालं तर घरात ये, पहिले घरात ये.
ती मोठी पिशवी, दोन पिशव्या आहेत. याच्यामध्ये वडापाव आहे आणि दुसऱ्यामध्ये समोसा.
ओके चला, पहिले मम्मीकडे देणार काय?
मम्मी देणार.
हे तिकडे टेबलावर खाऊया.
हे समोस्याचे वडापाव वास घेऊनच समज.
तिकडे तिकडे. हो हो हो.
ओके, वास घेऊनच तिला समजला.
हे बघ, तुम्ही पण वास घ्या.
अरे वा, गरम गरम समोसे. अरे वा, छान आहेत
मला समोसा आणि माझा पॅटीस आहे.
मैं ये लूंगी.
समोसा पॅटीस. माझा सुद्धा समोसा आहे आणि एक वडापाव आहे. इकडे इकडे गाई बघ.
आहे गरम आहे.
माझा समोसा आणि
हा, भाऊंचा समोसा आणि पाव.
अरे हो, एक मिनिट सामान, दोन मिनिटं थांब.
अरे त्यांना खाऊ दे, असंच असतं तिचा.
तुला हाय हाय सामान.
मग मग तिला विचारत होत तुला पॅटीस पाहिजे वडापाव, तू वडापाव बोललीस मला. <laughs> ठीक आहे, अच्छा वडापाव.
ठीक आहे, चल वडापाव थोडं.
आमचा संध्याकाळचा नाश्ता चालू आहे.
हे पप्पा
तिकडे बसली पण खायला ती बघ. आणि मंडळी, आत्ता झालेलं आहे आमचं जेवण वगैरे आणि आता आमची मुलगी जायला रेडी आहे.
डोंगर तिला.
म्हणजे दीदी भाऊ ओवी आज चाललेले आहेत घरी, दोन दिवस आमच्याकडे होते. आणि आता आमच्या ओवीला आलेला आहे राग बोलू शकते, ती रुसले आमच्यावर. का तर ती मगाचपासून कार्टून बघते. आम्ही सगळे कंटाळलो, आम्ही सुद्धा तिच्यासोबत कार्टूनच बघतोय. पण नंतर मी तिला बोलले तर कार्टून बंद कर, पिक्चर लाव, का सगळे कंटाळलेले. तर त्याच्यावरून आम्ही रुसलेलो आहोत. इकडे बघू शकते ओवी, तुला सगळे बघतात.
आणि उद्या अशी काय ओवी करते तर ती रुसले आमच्यावर. तुम्ही कार्टून माझं बंद का केलं, पिक्चर का लावला त्याच्यावरून. आता निघायची वेळ झालेली आहे. दीदी आणि भाऊ गाडीमध्ये सगळं सामान टाकतात आणि इकडे बघा ही ब्लँकेट घेऊन आहे. अरे friends लोक काय बोलतील काय ग, तू युगू पण तुला बघतो ब्लॉग, आणि ओवी दीदी बघ काय करते. मगापासून गप्प वरती डान्स करत होती आणि आता नंतर मी येऊन कार्टून बघायला लागले, पण खूप वेळ कार्टून बघत होती. तर चला आम्ही येतो, ब्लॉग आता आम्ही बंद करते. चलो <laughs> चला मग आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया आणि भेटूया ओवीच्या पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि आता आमची ओवी जाणार आहे स्कूलला. सुट्टी आमची संपलेली आहे, पण दीदी बोलली एक दिवस राहा अजून मावशीकडे. चालेल ना तुला? नाही चालणार? प्रोजेक्ट पण झाले ना तुमचे करून, आता तुमचे नेक्स्ट इयरला प्रोजेक्ट आम्ही करणार नाही काय ग? तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आमची अशी मस्ती भांडणं होतच असतात. आम्ही ना नेहमी जायच्या वेळेला आमच्या दोघींच्या भांडणं होतात, तसंच हे आता आहे. आणि उद्या सकाळी फोन करून परत मला विचारलं गुड्डी मावशी प्रोजेक्टचं काय करायचं, ह्याचं काय करायचं, असं आहे हे. बघते बघ, हम्म, हम्म. इकडे बघ, <laughs> सगळे तुला हसताय. <laughs> वस्तीला भेटून घ्या, भेटून घ्या, पोरगी पोरगी चालली.
वस्तीला राहते.
आता बाबांनी बाबांच्या खिशातून एक नोट निघालेली आहे, नोट घेतलेली आहे. माणसांनी नोट घेऊन तिकडे दाखवते, नोट भेटलेली आहे. नोट घेण्यासाठी, पैसे घेण्यासाठी लगेच चादर काढली, पैसे घेतले आणि आता बसले.
चला, कधी येशील आता?
कार्टून. चलो बाय बाय, आम्ही चाललो.
इच्छा नाही आहे तिची.
हिला राहू दे इकडेच, आम्ही गाडी चालू करतो, आम्ही जातो. बाय बाय. मंगळसूत्र मोदक वगैरे घेऊन जा आणि त्या ठेवाल आमच्याकडेच. चलो बाय बाय ओवी, बाय. नाही आता बघणारच नाही.
हा कोणता मोबाईल?
हे हे बघ,
काय
हा कोणता मोबाईल?
हे कानातले हे बघ,
अरे मी हेच शोधत होते. हो, आईने माझ्यासाठी आणलेले कानातले सगळीकडे शोधून राहिलो आणि आता भेटले.
मी विसरले ना पण.
मस्त मस्त.